नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर 7558667548 व 8459317548. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर 273, मीरा बंगला, EME colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar.
नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
कमळ बबन जाधव हे दिनांक 3 सप्टेंबर 2024 मंगळवार रोजीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. साहेब, आम्हाला न्याय मिळेल का, अशी हाक त्यांनी दिली. कमळ बबन जाधव, राहणार हनुमान टाकळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर यांनी सांगितले की कमळ बबन जाधव हे पाथर्डी या ठिकाणी घरात पती बबन छबू जाधव असे राहतात. शेती व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. दिनांक 30 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास मी व माझे पती बबन असे घरासमोर असताना माझा चुलत दीर प्रल्हाद गंगाधर जाधव तेथे आला व आमचे गवत उचलून घेऊन चालला. त्यावेळेस मी त्यास म्हणाले की आमचे गवत का घेऊन चाललास, असे विचारले असता त्याने माझ्या पतीला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तेव्हा माझ्या पतीने त्यास समजावून सांगितले की शिवीगाळ करू नको, परंतु त्याने काही एक न ऐकता त्याच्या घरातून एक लोखंडी गज घेऊन आला व त्याने माझ्या पतीला लोखंडी गजाने डाव्या खांद्यावर व डाव्या हातावर मारहाण केली व तुला जीवे मारून टाकतो अशी धमकी दिली. तेव्हा मी माझ्या पतीला सोडविण्यासाठी मध्ये गेले असता त्यांनी मलाही लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. तेव्हा आरडाओरड ऐकून देविदास रघुनाथ जाधव हे आले व त्यांनी आमचे भांडण सोडविले व देविदास यांनी एका खाजगी गाडीने आम्हाला पाथर्डी पोलीस स्टेशन येथे आणले. प्रल्हाद गंगाधर जाधव, राहणार हनुमान टाकळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करून अटक करण्यात यावी यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषण करीत आहे, असे कमळ बबन जाधव म्हणाल्या व विनंती केली आहे की आमच्या जीवास धोका आहे, आम्हाला न्याय मिळवून द्यावा व आरोपीला शिक्षा करावी.
नमस्कार, मी कमल बबन जाधव, मी राहणार हनुमान टाकळी, पाथर्डी तालुका, अहमदनगर जिल्हा. माझ्या नवऱ्याला आणि मला माझ्या चुलत दिराने भरपूर मारतो, कधी पण मारतो साहेब. म्हणून मला वाटतं त्याचा आजपर्यंत त्याला काहीच पण झालं नाही. आज महिना झालाय तरी काहीच करीत नाहीत पोलीस लोक. आणि दरबारीने आम्ही जर काही केलं तर आम्हाला पोलीस लोक फोन करून सांगतात की माघारी घ्या, जाऊ द्या, कशाला जाता पुढं, असे बोलते. तर आणि तो तीन वेळेस झाले आम्हाला साहेब, दोन बारा मारलं त्या टायमाला आम्ही माघारी घेतलं, म्हणलं जाऊ द्या, कशाला दुश्मनी करायची, आपल्या मागं कोणी नाही, मला मुलं नाही, त्याच्यामुळं मी आणि आजपर्यंत रट्टा खाल्लेला आहे साहेब.
काय मला सांगायला जसं तसं नको नको होतंय. आम्हाला तिथं राहायला सुद्धा मुश्किल केलेलं आहे त्यांनी. आणि आज एवढं होऊन आम्ही आज महिना झाला साहेब, आणि डॉक्टर लोकांना सुद्धा त्यांनी विकत घेतलं का काय केलं मला सांगता येईना. आणि त्या डॉक्टर म्हणला होता आम्हाला खवाटा त्यांचा ओढला म्हणून.
ज्यांनी मारलं ना,
त्याचं नाव हे प्रल्हाद गंगाधर जाधवे. आणि तो आहे ना हमेशा मारितो कशावर बी. आमच्या गाव शेतीमध्ये काम करायला लागलेत ना तर त्याच्यामध्ये आला का लगे तो मारित असतो आम्हाला. तो म्हणतो असतो इथं काम करायचं नाही, तिथं तिथं तिकडं काम करायचं, आणि नाही तर तुम्हाला मारीन मी, इथून इकडे यायचं नाही, आम्हाला कुठं जाऊन इकडे इकडे घेऊन फिरू देत नाही. हा, तक्रार दिली ना साहेब, पण त्यांनी काय केलं, त्या साहेबांनी पहिल्यांदा आम्ही गेलो तर तिथं आम्हाला काही लवकर घेतलं पण नाही आणि याच्या सरकारी दवाखान्यामध्ये पाठवलं आम्हाला. आणि त्या सरकारी दवाखान्यामध्ये ना आम्हाला यांना एक इंजेक्शन मारलं, मला पण एक मारलं. आमचे वय सुद्धा सर पाहिले नाही आम्हाला, आम्हाला म्हणले नाही कुठं लागलंय म्हणून सुद्धा नाही. 2 दिवस आम्ही तिथं गेलो त्या सरकारी दवाखान्यामध्ये. आमचे म्हणले एक सराचा आणा, तेव्हा पोलीस म्हणले का आणलं का मग मावशीबाई तुमची केस चांगली लागण होईल. आणि म्हणून मी म्हणलं मग मग काय करावं लागेल, ते म्हणले याचा एक सरा काढा साहेब मावशीबाई. म्हणून मी एक सरा काढायसाठी गेले तर 2 दिवस तिथं थांबले तरी एक सराचा डॉक्टरच आला नाही. आणि म्हणून मी काय केलं, श्री हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. मी थोडा डाग होता माझा मोडून माझ्या मालकाला हे केलं, माझ्या वय मी अंगावर चिरले साहेब, मी कोणाला दाखवलं नाही मी साहेब. मी आता काही नको नको झालं यांना. मी आज महिन्यापासून पाहते आणि एवढं करून केस करून बी त्याला दारात येऊन मला म्हणलं तुला जीवच मारेन आता, तुझ्या नवऱ्याला तरी गजाने मारलं, तुला गेलं पोलीस स्टेशन मध्ये. आणि तिथं पण माझी इकडे या साहेबाकडे जा, त्या साहेबाकडे जा अशी खेळून मला 4 तास तिथं थांबवलं साहेब. आणि मला मला लवकर घेतलं नाही आणि कोणतं घेतलं तर माझ्या नवऱ्याला पोलीस स्टेशनच्या बाहेर ठेवलं आणि मला एकटीला 4 तास आतमध्ये बसवलं. आणि तिथून पुढे माझी फिर्याद घेतली तर घेतली, म्हणले आता कशाला फिर्याद करते मावशी, म्हणले पहिल्यांदाच नाही घेतली तर आता त्याला काही नाही झालं तर आता काय होणार आहे म्हणले. म्हणून मला तिथं जायला सुद्धा होत नाही.
कोण बोलले तुम्हाला?
साहेब लोक तिथाचे ते बोलले, पातळीतले लोक म्हणले का, म्हणले मावशीबाई काय एवढ्या याला खेळत बसलीस तू, म्हणले द्या सोडून म्हणले.
पातळीचे.
आता मग कवर सोडून देऊ, कवर रट्टे खाऊ. अत्याचार 2 वेळेस आम्ही सहन केला, आता नाही होत साहेब आम्हाला साहेब. म्हणून आता इथपर्यंत आम्ही आलो, तुम्ही मला न्याय हवा, मला न्याय हवा. दररोज येऊन आम्हाला सणासुदीचं काल येऊन सुद्धा मला धमकी दिली, उपासनाला बसली तर मारेन तुला, कुठं गेलीस तर पाय मग माझ्या इतकं वाईट कोणी असं मला.